रावणानं सीता चोरून नेली, रावणानं सीता चोरून नेली. दया केली की नाही बाबर का आता? पण सीता चोरून नेलेलं सगळं कळलं आणि प्रभू रामचंद्र सीतेच्या शोधाकरता निघाले. सीतेचा शोध लागला. सीता अशोक वाटिकेत, आपल्याला वेळ नाही म्हणून सांगतो. अशोक वाटिकेत हे कळाल्याबरोबर प्रभू रामचंद्राचं आणि त्यांच्या दोघांचं ठरलं, आपल्याला जर सीता आणायची असेल तर आपल्याला रावणासोबत काय करावं लागेल? युद्ध करावं लागेल. रावणानं निर्णय दिला, मी युद्धाला तयार आहे. युद्ध सुरू झालं. युद्ध सुरू झाल्यावर रावणाची धर्मपत्नी असेल, रावणाचा मुलगा असेल, रावणाचा भाऊ असेल, रावणाची भावकी असेल, रावणाचं सगळं राक्षस कुळ रावणाला सांगत होतं, रामाला शरण जा आणि सीतेला सोडून द्या. रावणानं एकाचंही ऐकलं नाही. माझं वैयक्तिक मत आहे, वैयक्तिक बरं. रावणाचा मुलगा इंद्रजित काय सांगत होता? रामाला शरण जा आणि सीता सोडून द्या. त्यानं ऐकलं नाही. रावणाचा भाऊ कोण? बिभीषण. रामाला शरण जा आणि सीतेला सोडून द्या. नाही म्हणले, मी सांगतो ती ऐक. म्हणले काय? तू युद्ध कर त्याच्यासोबत. कोणासोबत? रावणासोबत नाही, रामासोबत. बिभीषणानं सांगितलं, मी युद्ध करणार नाही, कारण तू जे कृत्य केलं ते वाईट आहे, ते काम मी करणार नाही. नाही म्हटल्यावर याला राग आला आणि यानं बिभीषणाला हाकून दिलं. कोणी? रावणानं. पण नीट ऐका, रावणानं बिभीषणाला हाकून दिलं, बिभीषणानं रावणाला सोडलं, रामाला शरण गेला, लंकेचा राजा झाला. कळलं तर पहा, लंकेचा राजा, मी आडनाव नाही सांगत, राजा कुठाला झाला? लंकेचा. मग आता नीट डोकं चालवा ना. रावण सांगत होता रामाला मार, पण बिभीषणानं सांगितलं मी हे काम करणार नाही, म्हणून ते रामाच्या पार्टीला जाऊन मिळालं. रामानं लंकेचा राजा केला. आता ऐका, इथं देवानं दया दाखवली. कोणाबद्दल? बिभीषणाबद्दल. पण बिभीषणाबद्दल देव दया दाखवायला सुद्धा इतके सोपे नव्हते. बिभीषणाकडून सीतेचा सगळं सगळं पाहून घेतलं होतं. सीता कुठं ठेवलेली आहे, रावण कुठं बसतो, कुठून कसं जायचं. अरे भानगडी या रामाच्या भिका कमी वाटलं का तुम्हाला रामाचं काम? अगोदर सगळा सातबारा उकळून घेतला कोणाकोण, आणि मग सांगितलं बिभीषण शरण आहे लंका दियोदान, लंका मिळाली. बर ठीक आहे, आता नीट ऐका. रावणाच्या नगरीतले सगळे संपले, वेळ नसल्यामुळे सगळे संपले. आणि रावणाची बायको ताट घेऊन समोर आली. जेव्हा रावणच युद्धाला निघाला तेव्हा धर्मपत्नीनं सांगितलं, पतिराज तुम्ही जाऊ नका, माझं ऐका हो, रामाला शरण जाण सीतेला सोडा. एक धर्मपत्नी एका पतीपासून जर हिरावून नेली असेल तर त्या पतीची अवस्था किंवा त्या पत्नीची अवस्था काय असते प्रभू हे तुम्हाला माहित नाही. तुम्ही ऐका, प्राणनाथ ऐका. तो ऐकत नाही. तेव्हा त्यानं तिला डावललं आणि तिनं सांगितलं, काय सांगितलं? मंदोदरी बोले रावणा प्रती, स्वप्न देखिले मध्यरात्री, नेनो वानर मिळाले गिरी झिळा सागर बांधिले. माझ्या स्वप्नात येतंय, मला सगळं घडतंय. आयसे ऐकता वचन रावण कंपायमान झाला सीन. श्रीरामे पावन कथा, श्रीरामे पावन सर्वदा, सकळ कुळ उद्धारणार्था सीता चोरोनी आणिली. काय करणार आहे, नाविलाज आहे. मालकीन सांगते ऐकलं नाही. आणि माझं इथं थोडस मत असं आहे, बायकोनं सांगितल्यावर तरी माणसानं ऐकावं. ज्यांना बायका आहेत त्यांनी माझं ऐका, ज्यांना नाही त्यांनी नाही. जरा जड वाटलं काय? अहो साधं गणित आहे ना, साधं गणित आहे. बायकोनं सांगितलेलं ऐकावं. आता मी तुम्हाला असं विचारतो, बायकोनं सांगितलेलं ऐकावं की न ऐकावं याकरता तुमच्या मनात संभ्रम निर्माण करतो. रावणाला बायको सांगत होती रामाला शरण जा. रावणानं बायकोचं ऐकलं की न ऐकलं? नाही, तिचं ऐकलं नाही आणि रामाबरोबर युद्ध खेळण्याकरता गेला. आता मी असा प्रश्न विचारतो, रावणानं बायकोचं ऐकलं नाही म्हणून रावणाचं चांगलं झालं का वाईट झालं? पिशी भरा रे माई, ह्या वाईट म्हणायल्यात. मग काय तुमचंच ऐकायचं का मी? अरे मी किती साधा प्रश्न विचारला यांना. रावणानं बायकोचं ऐकावं की न ऐकावं? ते ह्या सांगतात नाही. अहो साधं गणित आहे ना. रावणानं जर बायकोचं ऐकलं असतं आणि सहज सीता सोडून दिली असती तर रामाच्या हातून रावणाला मरण आलं नसतं. म्हणून रावणानं बायकोचं ऐकलं. मग रावणाचं चांगलं झालं वाईट झालं? अरे चांगलं झालं ना. म्हणजे बायकोचं ऐकलं नाही म्हणून रावणाचं काय झालं? चांगलं झालं. म्हणजे रामाच्या हातून मरण आलं. आता सचिन महाराज, माझा इथं प्रश्न आहे सगळ्याला, तुम्ही आम्ही बायकोचं ऐकावं की न ऐकावं? ऐकावं की न ऐकावं नाही? जगून जगायचं कोणासाठी, करून करायचं कोणासाठी? लोकांचं पाहतो कौतुक वाट बया. माझं उत्तर मला द्यायचंय तुम्हाला, ते पटूनच देणार मी. आता मला सांगा, इथं रावणानं ऐकलं नाही, रामासोबत युद्ध खेळलं. आता नीट ऐका, न ऐकल्याचा परिणाम रावणाला मरण रामाच्या मांडीवर आलं, इतका रावण पवित्र होता. आता नीट ऐका, तुम्ही आम्ही ऐकावं की नाही ऐकावं? ऐकावं लागतं, सोडून द्या. आणि आपल्या ऐकण्यानं काही फरक पडत नाही, आणि आपल्या न ऐकल्यानं सुद्धा काही चांगलं होत.
पण महाराज आताच्या काळात ऐकावंच लागतं, ऐकावंच लागतं. अहो तुम्हाला खोटं सांगत नाही, सचिन महाराजांनी सकाळी मला फोन केला, मला यायचं ऐकावं लागलो. मला आमच्या घरच्यांनी विचारलं आज कुठं चालले, म्हणलं कीर्तनाला. आणि आज बी का? मी म्हणलं मग रोज कुठं असतो काय पत्त्याच्या डावा थोडाच मी नाही, पण तुम्ही तर म्हणला होतात ना आज कीर्तन नाही. म्हणलं म्हणायचं असतं तसं, जरा सकाळपासून वातावरण गोड करायसाठी म्हणायचं असतं आजच्या दिवस. पण एकदा का फेटा उचलला की आवाजच वेगळा होतो. निघाले का? हे मी उत्तर का दिले ते नीट ऐका, तुम्हाला हसू आला असेल. रावणाला पत्नी सांगत होती, ऐकलं नाही आणि युद्ध सुरू झालं. शेवटच्या क्षणाला रावणाला बाण लागला आणि रावण पडणार, तेवढ्यात प्रभू रामचंद्राने हातातला बाण सोडला, रावणाच्या दिशेनं पळाले. आणि मग लक्ष्मणानं सांगितलं, प्रभू रावणाला हात लावू नका, तो कधी धोका देईल. प्रभू म्हणतात नाही. जवळ गेले, असा हात केला, मांडीवर घेतलं आणि मांडीवर घेऊन जेव्हा रावण प्रभूकडे पाहतो, लक्ष्मण उभा आहे. आणि लक्ष्मणानं विचारलं, प्रभू तुम्ही रावणावर एवढी दया का करता? अहो याच्यामुळं काय काय घडलं? म्हणले काय घडलं? अहो म्हणले सीता चोरून नेली म्हणून आपण युद्ध करतोय. हे सगळं ऐकताना प्रभूनं सांगितलं, लक्ष्मणा रावण एकटा पडला, त्याला एकटं पडू देता येत नाही, तो लंकेचा राजा आहे, धरणीवर तसा पडू देता येत नाही. मी त्याच्यासोबत युद्ध करतोय म्हणजे मी त्या तोला मोलाचा रावण आहे, पण त्याला जर असं पडू दिलं तर माझी किंमत जाईल. म्हटले मग तुम्ही त्याला मांडी का दिली, का दिली हा प्रश्न विचारल्यावर प्रभू रामचंद्रानं सांगितलं, लक्ष्मणा रावण माझा भक्त आहे. आणि मग लक्ष्मण उभा राहिला, प्रभू रावण तुमचा भक्त आहे हे जर तुम्ही मला आधी सांगितलं असतं ना, 14 वर्ष तुमच्यासोबत राहिलोच नसतो. अहो ज्यान बायको चोरून नेली त्याला मांडीवर, अहो मी तुमच्या सोबत आहे, माझी उर्मिला दारात वाट पाहते आणि बायको तुमची चोरून नेली आणि भांडणं मी करतो, आणि ज्यांनी नेली त्याला मांडीवर, भानगडीच आहेत म्हणला तुमच्या ह्या सगळ्या. पण मला एक सांगा, तो भक्त कसा आहे? प्रभूनं सांगितलं, त्याचं उत्तर ऐक लक्ष्मण, तुला आज त्याचा राग असेल पण रावण माझा पूर्वजन्मातला भक्त आहे. रावण पूजा करत होता आणि पूजा करताना एक कमळ कमी पडलं तेव्हा रावणाला मी शिर दिलं, म्हणून मरताना त्याला मांडी देतो. ही दया परमात्मा करतो. दयावंतजी अंतरी देवाची दया पण कधी केली? अगोदर त्याचं शिर घेतलं आणि मग मरताना त्याला काय दिली? मांडी दिली. म्हणजे देव अगोदर करून घेतो आणि नंतर त्याच्यावर काय करतो? दया. संत महात्मे अशी दया करत नाही. आता दया ती ऐशी पूर्ण चंद्रिका जै मऊ मेना हुणे आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भले तरी देवो काशेचे लंगोटे नाठाळाच्या माथी हानू काठी. कोणती दया करतात नीट ऐका.